Kolhapur आत गर्भलिंग निदान करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश पोलिसांनी केलाय. मात्र या कारवाईवर थांबणार नाही. Kolhapur जिल्ह्यात आणखी मोठ्या प्रमाणात कारवाई आणि छापेमारी करून गर्भलिंग निदान करणाऱ्या यंत्रणा गजाआड करू यासाठी उपाययोजना सुरू आहेत. त्याचप्रमाणे गर्भलिंग निदान प्रतिबंधक कायद्यामध्ये सुधारणा करून येत्या 2 ते 3 दिवसात त्याची अंमलबजावणी सुरू होईल, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur आत गर्भलिंग निदान करणाऱ्या टोळीवर छापा टाकून कळंबा इथल्या रॅकेटचा पर्दाफाश पोलिसांनी केलाय. याबाबत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. गर्भलिंग निदान प्रतिबंधक कायद्यामध्ये काही दुरुस्त्या करून हा नवा कायदा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लागू केला जाईल. त्यामध्ये अनेक सुधारणा आणि दुरुस्त्या सुचवण्यात आल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
अजून सुद्धा छापे होणे गरजेचं आहे, कारण Kolhapur मध्ये सुद्धा मुलींचा दर खूप कमी व्हायला आहे. हे आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा शोभनीय नाही आणि त्यामुळे साहजिकच अजून छापे पडले पाहिजेत, यंत्रणा अधिक गतिमान झाली पाहिजे. अशा पद्धतीने जे कोण कृत्य करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा कडक कारवाई, कायद्यातल्या दुरुस्तीचा प्रस्ताव सुद्धा आम्ही दिलेला आहे, तो सुद्धा होईल. 2-4 दिवसांमध्ये आणखीन एक GR होईल, ज्याचा उल्लेख पूर्वी आपण केला होता की जो डिकॉय आहे, म्हणजे जी तक्रारदार महिला असते त्या तक्रारदार महिलेला सुद्धा 1 लाख रुपये आपण देतोय. पूर्वी आपण फक्त खबऱ्याला 1 लाख रुपये देत होतो, आता आपण जी डिकॉय महिला असते तिला सुद्धा 1 लाख रुपये देतोय. त्यासाठी आवश्यक असणारी प्रसिद्धी, प्रचार, ऑफिसचं सगळं मानधन, जे काय मीटिंग असतात, त्याचबरोबर त्यांना वाहनांची सुरक्षितता पुरवणं, या सगळ्यांसाठी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा निधी आपण जो काही जाहीर केला आहे, पुढच्या 1-2-3 दिवसांमध्ये त्याचा सुद्धा GR निघेल.
दरम्यान Kolhapur जिल्ह्यात अशा प्रकारच्या कारवाईची व्याप्ती वाढवणार असल्याचंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं.